भाऊ, काल सुरेश भाऊ चिरडे, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक, यांनी जे खुलासा दिला की त्यांचा मोबाईल हॅक झाला, ते ट्रॅफिकमध्ये फसले, पैसे पेमेंट केलं आणि पुन्हा पेमेंट रिटर्न केलं त्यांनी, नागरिकांचा जे फसवणूक करतात बा तुम्ही, तुमचा डाव फसला, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम मला दिग्रसकर जनतेला एवढंच सांगायचं आहे की काल त्याने साले सांगितल्याप्रमाणे पावणे दहा वाजता दिग्रसचा असा कोणतं ठिकाण आहे जे मला माझा जन्म झाल्यापासून माहित नाही की त्या ठिकाणी रात्री पावणे दहा वाजता ट्रॅफिक असतो. हा मला सर्वप्रथम दिग्रसकर जनतेनीच याचा खुलासा करावा किंवा विचार करावा. राहिला विषय दुसरा की मी मला चुकून फोन लागला तर मला माझा नंबर हा सेव्ह नसताना मला फोन लागला कसा, हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा, मोबाईल हॅक झाला तर हॅक झाला तर याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि चौकशीमध्ये तुम्ही जर हॅक झाला याची सुद्धा आपण प्रेसच्या माध्यमातून ठाणेदार साहेबांची सुद्धा एक मुलाखत घ्यायला पाहिजे की आपण चौकशीमध्ये यांना जे यांनी सांगितलं की बुवा लिंक आला होता, याच्यावर आपण आमच्या याने ओपन केलं, मग तर असा प्रकार झालेला आहे का? जर झालेला असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई व्हायला हवी आहे, कारण पोलीस विभागावर सगळ्यांचाच विश्वास आहे आणि नक्कीच निष्पा निष्पक्ष चौकशी सुद्धा या प्रकरणात होणार आहे. आता राहिला विषय की हे जनतेचे कैवारी आहेत, तर मला या दिग्रसकर जनतेला सांगायचं आहे की ज्या वेळेला दिग्रसमध्ये जनसंघर्ष निधी प्रकरण झाला होता त्यावेळेला हे जनतेचे कैवारी कुठे गेले होते? हे कुठे टंगड्या कबाब खाण्यामध्ये तर व्यस्त नव्हते ना? तर हे माझा प्रश्न सर्व आपल्या नागरिकांना आहे की याला विचारा की बा ज्या वेळेला जनसंघर्ष निधीचा प्रकार झाला होता, ज्या वेळेला तो तो प्रकरण सगळ्या गावाला सगळे नागरिक बेहाल फिरत होते, त्यांच्या पोटाच्या पाण्याचा प्रश्न होता, ज्या वेळेला नागरिकांनी आपल्या घराचे सर्व जमा ठेवी त्या ठिकाणी ठेवून त्यांचा जो एक प्रकरण जो न्यायालयात चालू आहे त्याच्या सगळ्या न्यायालयीन बाबी समोर आणण्यासाठी हा कुठं गेला होता? मग हा कोणता जनतेचा कैवारी आहे? नगर परिषद असो, तहसील कार्यालय असो, जितके ग्रामीण रुग्णालय असो, याने कोणत्या प्रकारची बातमी एखाद्या नागरिकाची लावलेली आहे, हिताच्या संबंधित लावलेली आहे?
हा सगळ्या प्रकारच्या पेड न्यूज, तुमच्या घराजवळ जर एखादा कुत्रा मेला ना तर याला कॉल करा आणि त्याला सांगा माझ्या घराजवळ कुत्रा मेला, मी बापू याचा व्हिडिओ पाठवतो, हा कारवाई झाली नाही तर हा आपल्याला म्हणेल की आपण दोन हजार रुपये टाका. ही पेड न्यूज आहे, ही सत्यता आहे त्या प्रकरणामध्ये. मला काही विशेष सांगायची गरज नाही आहे. आपण दिग्रसमध्ये राहता, आपल्याला सगळ्यांना याच्याबद्दलची माहिती आपो म्हणजे झालेली आहे की या व्यक्तीने हा चॅनल चालवणे म्हणजे नागरिकांची सुविधा नाही तर नागरिकांना फक्त आणि फक्त लुटण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. राहिले विषय तहसील कार्यालयामध्ये निराधाराचे प्रश्न असो, कित्येक प्रश्न प्रलंबित आहे, फायली जमा आहे, अपंगांना पगार भेटत नाही आहे. किती न्यूज लावले याने सांगा आतापर्यंत. आणि ज्या जनकर जनसंघर्ष निधी प्रकरणामध्ये जे लोक दोषी आहेत त्यांच्या सावलीप्रमाणे त्यांच्या जाहिराती करणं, त्या त्याला प्रामुख्याने जनतेला तो किती मोठा माणूस आहे, किती मोठे कामं करत आहे हे दाखवणं हे याचे कर्तव्य होते. ज्या लोकांनी याला एवढं म्हणजे मुंबई दिल्ली इकडे तिकडे फिरायला नेलं, हे कसं काय नेलं, याचे लोकेशन आहे, त्याचे याचे काय संबंध आहे हे तपासायला पाहिजे. हे खरा चौकशीचा भाग आहे आणि याची चौकशी मी माझ्या तक्रारीमधून करणार. आणि जे लोक याच्या सोबत आहेत, जे याचे इष्ट जिष्ट मित्र आहेत, त्या लोकांची सुद्धा चौकशी लावण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. हे त्यांनी विसरून जाण्याचं काम नाही आहे. आणि तुम्ही जनतेचा पैसा जर खाल्ला असेल कोणत्याही कारणास्तव, तुम्ही तो पैसा उडवला, त्या पैशावर तुम्ही टूर काढले, हे सगळ्यांची चौकशी मी लावणार म्हणजे लावणार.